Miraj Medical Centre, North East Hospitality Tourism Council यांचा करार, हा करार बोर्ड रिझॉल्युशन घेऊन ऑडिटरच्या सहमतीने, यू एस एच्या सहमतीने, युनियनच्या सहमतीने, डायरेक्टर मॅडमच्या सहमतीनं आणि ख्रिश्चन कम्युनिटीमध्ये काम करणारे अनेक लोक आहेत त्यांच्या सहमतीनं या ठिकाणी लिगली का केलेला तो करार आहे. काही लोकांच्या माध्यमातून तो चुकीचा आहे असं बोललं जातं आहे, परंतु मी त्या सर्वांना सांगू इच्छितो, तुम्हाला सर्वांच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून, की हा करार हा इथल्या कामगारांच्या हिताचा करार आहे. इथं इथल्या असणाऱ्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये आम्ही ढवळाढवळ करणार नाही, डेव्हलपमेंट करेन, परंतु ती प्रॉपर्टी लाटण्याचा कधीही प्रयत्न करणार नाही. त्या करारामध्ये तसं लिहिलेलं आहे. तो करार इथल्या कामगारांचा असेल, इथल्या रुग्णांचा असेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं कोर्टाच्या माध्यमातून केलेला करार आहे. काही लोकांना वाटत असेल की चुकीचं झालेलं आहे, परंतु मी त्या सर्वांना ते विरोध करणारे हे आपलीच लोक आहेत, त्यामुळे त्यांनाही आम्ही सांगू इच्छितो की साडेचारशे कामगारांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, साडेचारशे कामगारांच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हॉस्पिटल कोण चालवतंय हे महत्त्वाचं समजू नका, तर हॉस्पिटलच्या माध्यमातून किती लोकांचे प्रपंच चालतात, किती रुग्णांच्या त्या ठिकाणी व्यवस्था निर्माण होते याकडे लक्ष द्या. ह्या हे हॉस्पिटल वैद्यकीय पंढरी मिरज ज्या नावानं ओळखलं जातं ते वॉन्लेस हॉस्पिटल आहे आणि वॉन्लेस हॉस्पिटलाच्या माध्यमातून या जिल्ह्याची पण ओळख निर्माण झालेली आहे. तर हे हॉस्पिटल आम्ही नॉर्थ ईस्ट हॉस्पिटॅलिटी काउन्सिल आणि एम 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 सी, आमचे मोठे बंधू विनोद निकाळजे साहेब असतील, हितेश शिंदे असेल, कुरेशी मॅडम असेल, युनियनचे अध्यक्ष आपले सतीश वायदंडे असेल, जॉन भोरे असतील, पास्टर संदीप असेल, पास्टर शशी असेल, राजू लोंढे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हे हॉस्पिटल चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न करेन आणि ते चालवून इथल्या रुग्णांची सेवा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद.